नमस्कार मित्रांनो, पिंटूज रिअल ब्लॉग या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपलं स्वागत आहे. ते डोंगरावर आजचा दुसरा दिवस आहे आणि गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता सुरुवात चालू आहे त्याची, चहा वगैरे झालेला आहे. आता सकाळी आंघोळ करून साडेचार वाजता आंघोळ वगैरे केलेले आहे. तर इथं बघू शकता, इथं चहा आमची गावकरी वगैरे बसलेले आहे, तिथं नाश्ता चालू आहे. तर बघूया काय काय करायला लागल्यात. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि सौंदत्तीवरला व्हिडिओ बाकीचं पण बघितला आजचीला इथून मागे टाकलेले आहेत बघा. सौर गावकरी मंडळी इथं बसलेले आहेत. भाजी वगैरे खोडाय चालू आहे. अरे ओंकार काय केला, घेतला की चहा? हे नाश्ताची तयारी चालू आहे. ओंकार आपले नाश्ता करायला लागल्यात आणि जेवणाची तयारी चालू आहे. नाश्ता झाला झाला नाश्ता. इकडे मित्रांनो आंघोळीची तयारी, आंघोळीसाठी सोय करण्यात आलेली आहे. आणि सौंदत्ती यात्रेला जे जे भाविक आलेले आहेत ते सर्व इकडे ठिया मांडलेला आहे सगळीकडे. ए कसं रे काय वाजवाय ना कोणाकडं तरी बस झालं तेवढंच. कशात मग कायम कायमच दिसणार तुम्ही आता, कायमच. हा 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 हे राजमुकुट घेतलाय गे, घेतलाय, केला व्हिडिओ. परम काय राज मुकुट लालदा बसल्यात. करम काय का दमलं जा फिरून फिरून. हा सगळ्यांचा मी करायला लागलो, सगळ्यांचा केला की. आणि आता फिरलं ते केला, फिरवला मी सगळ्यांचा फिरवा महिन्याभराच. धरम काय राज मुकुट काय राज मुकुट. आता मित्रांनो निवदाची तयारी चालू आहे, निवद करायला चालू आहे. आणि निवद केल्यानंतर प आपल्याला जी माळ परडे आहे ती इथं द्यायची आहे आणि परत सोडायची आहे आणि नवीन घ्यायची आहे. तर नवीन माळ परडे आणलेले आहेत त्याने. एक प परडे माळ परडे शंभर शंभर रुपयाला बसलेले. तर बघूया आता कधी देतात आणि घेतल्यानंतर आपल्याला प नंतर आम्ही परसगड या ठिकाणी जाणार आहे आणि परसगडचा पण तुम्ही व्हिडिओ बघा पूर्ण, तो सेपरेट व्हिडिओ होणार आहे. आणि ह्या साईडला जी वस्ती होती ती वस्ती अशी आहे बघा. ही असा हिशोब आहे इथं की एका साईडला एस टी आणि एका साईडला जे गावकरी असतील त्यांचे ते थांबले जातात. संपूर्ण एरिया पूर्ण भरलेला आहे इथं. अडीच हजार रुपये प्रत्येक ह्याच्यासाठी अडीच हजार घेतलेले असते. ह्या पद्धतीने माळ परडे घेणार आहे आम्ही ठेवायचे. पन्नास परडे, अशा पन्नास परडे आहेत, पन्नास माळा.
मांड मांड आहे बा, तिकडे लाव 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 लाव.
बाबा की होती का होते चार.
अरे ते असू दे की जवळ जवळ करा, त्याने ते हे होणार जरा आणखी
आता वारं या चालू झालंय.
त्यात आणि हे घालणार ते काय काय ते काय बसते रे.
पर माळ त्यातून. हां हां.
ते टिप्पू भंडारा ते टाक सगळं परशुराम काय
तुम्ही ह्या वेळी मी टाकतो इकडे.
मापा द्यावं बरोबर.
सगळ्या जुन्या होय
होय.
आणि जवळजवळ घे की काय होईल कसं.
आज सरकार
खाली वाक, खाली वाक. ए तशी टाकते, खाली वाक. नीट घालायचं रे, प्रेमानं घालायचं.
चार पाच सहा सात. दादा करूया काय?
दादा गेला की मग पाच जर वळ वळ येणार बरोबर.